तुम्ही जो आक्षेप केला होता की इथे तिकिटा ह्या पैसे घेऊन वाटण्यात आल्या, त्यावर सुधाकर पाटलांनी सुद्धा एक उत्तर दिलं.
आता कालच ज्यांनी प्रवेश घेतला ते सांगत होते की पैसे घेऊन तिकिटा दिल्या. मग मागच्या वेळेला त्यांना सुद्धा उमेदवारी काँग्रेसने दिली होती, मग त्यांनी सुद्धा मला पैसे दिले असतील.
पहिली गोष्ट, माझी बाईट व्यवस्थित सुधाकर पाटलांनी बघितली नाही मला असं वाटते, कारण की मी हे म्हटलं की बा माझ्या विरोधात उमेदवारी ही पैशावाल्याला दिली, पैसे घेऊन दिली हे नाही म्हटलं मी, पैशावाल्याला दिली, मी कुठंतरी पैशाने कमी होतो म्हणून माझी उमेदवारी यांनी नाकारली. मी असं म्हटलेलं आहे की बा माझ्या विरोधात पैशावाल्याला उमेदवारी दिली. म्हणजे कुठं तुम्ही सर्व पाहू शकता की कालच्या बाईट ज्या आहेत की मी कुठंच बोललो नाही की बा पैसे देऊन पैशावाल्यांनाच यांनी उमेदवारी दिली.
सर्व पैशावाल्यांना दिली का फक्त तुमच्या वार्डात दिली?
बाकीच्या प्रभागाचे गणित वेगळे असतात, त्यांनी जिथं जिथं पैशाला, आता हे भाजपमधून काँग्रेसमध्ये आले, मग पैशावाले आहेत म्हणून यांनी पैशावाल्याला इथंच बा दत्ता कुंभारकर कमजोर आहे पैशानं, म्हणून माझ्या कार्याची दखल न घेता फक्त पैशाची दखल घेतली, असा माझा आरोप आहे.
सुधाकर पाटील भारसाकळे यांचे निष्ठावान का एकेकाळ सुधाकर पाटील भारसाकळे यांचं काँग्रेसचं मीडियाचं काम हे दत्ता पाटील कुंभालकर यांच्याशिवाय अशक्य होतं. आज त्यांच्यावर जी परिस्थिती आली तेच आपल्या समोर आहेत दत्ता पाटील कुंभालकर. नमस्कार दादा.
नमस्कार.
मागच्या वेळेस तुम्हाला तिकीट दिल्यानंतर तुमचं आणि जे इथे निवडून आले यांचं मताचं अंतर किती होतं?
मताचं मताचं अंतर भरपूर होतं. पक्षाचा पळतीचा काळ होता.
मागच्या वेळेस त्यांच्या दहा सीट आल्या आणि नगराध्यक्ष फक्त चौसष्ट मतांनी पडला, पण मागच्या वेळेस त्यांची परिस्थिती बेकार असं तुम्ही कसे काय म्हणू शकता?
मोदी, नरेंद्र मोदी यांची जी लाट होती त्या लाटीमुळे काँग्रेस पक्षाची उमेदवारी इथं आमच्या प्रभागात कोणी घ्यायला तयार नव्हतं, तेव्हा मी हिंमत करून ते उमेदवारी घेतली.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे काय की पडलेली उमेदवारी तुम्हाला दिली आणि या वेळेस इथे निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत म्हणून ती उमारी उमेदवारी तुम्हाला मिळाली नाही?
बरोबर आहे. यावेळेस काँग्रेस पक्षावर कोणीही उभा केला असता तर वरवर पोझिशन सर्वात चांगली काँग्रेसची होती यावेळेस पूर्ण गावामध्ये, परंतु यांच्या काही निर्णयामुळे, या नेत्यांच्या निर्णयामुळे आज काँग्रेसची परिस्थिती एकदम खराब झालेली आहे गावामध्ये. भाजपचा जर नगराध्यक्ष इथं बनला तर मोठ्या प्रमाणात निधी दर्यापूरमध्ये येऊ शकतो.
तुम्हाला हे माहीत असूनही राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता आणि भाजपच निधी आणू शकते, मग तुम्ही काँग्रेसकडून उमेदवारी कशासाठी मागितली?
कारण की पक्ष पक्षात काम करत असताना आपला पक्ष जरी पळतीचा असला किंवा त्या पक्षाची सत्ता जरी नसली तरी तो पक्ष कसा वाढेल यासाठी मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. तर मला विश्वास होता की आज ना उद्या सत्ता येणारच आहे. त्या कारणानं मी काँग्रेसकडून, आणि मला गॅरंटी होती की माझ्याही कार्याची पावती काँग्रेस देणार, पण त्यांनी मला माझ्या कार्याची पावती दिली नाही. हे भाजपमधून काँग्रेसमध्ये आले, मग पैशावाले आहेत म्हणून यांनी पैशावाल्याला इथंच बा दत्ता कुंभारकर कमजोर आहे पैशानं, म्हणून माझ्या कार्याची दखल न घेता फक्त पैशाची दखल घेतली, असा माझा आरोप आहे.
पैसा घेऊन उमेदवारी दिली नाही हे इथं निश्चित झालेलं आहे की दत्ता कुंभारकर यांनी हा शब्द प्रयोग केलाच नाही. यांनी फक्त एवढं म्हटलं की मी मला जी उमेदवारी माझी काटण्यात आली ती पैसेवाल्यांना दिली, पैसे घेऊन दिली नाही, हा आरोप त्यांचा नाहीच असं म्हणण्यास काही हरकत नाही. दत्ताभाऊ, तुमच्या अनुभवावरून तुम्ही जे प्रत्येक पक्षात कार्यकर्ते आहेत तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता?
मी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना किंवा कोणत्याही पक्षाचा तो पदाधिकारी कार्यकर्ता असो किंवा जुळलेला व्यक्ती असो, मी त्यांना एकच सांगेल की आपला स्वतः स्वतःचा जर कुठं व्यक्तिगत फायदा होत असेल, आपल्याच्यानं समाजाचा कुठंतरी फायदा होत असेल, अशाच पक्षात तुम्ही काम करा. जर तुम्ही कोणती अपेक्षा ठेवली आणि ते अपेक्षा वेळेवर जर पूर्ण नाही झाली तर अपेक्षा भंग होते. जसं मागील चौदा वर्षापासून मी खूप प्रामाणिकपणे राहिलो, आज हेच व्यक्ती ज्यांच्यासोबत मी राहिलो हे माझ्यावर आज शितोळे उडून आले किंवा त्याच्या मागं कोणी नाही किंवा त्याला आम्ही उमेदवारी दिली मग तो निवडून काऊन नाही आला, तेव्हाची परिस्थिती काय होती हे त्यांनाही माहित होतं, मग ते काऊन नाही निवडून.
दत्ताभाऊ, तुम्ही तिकीट कटल्यानंतरही काँग्रेस सोबत एकनिष्ठ राहून प्रचारात होते, हे तुमचे मी व्हिडिओ पाहिले. असं काय झालं की शेवटल्या क्षणात तुम्ही बीजेपी जॉईन केली?
काही लोकांचा भ्रम झाला होता की बा याला कसंही वागणूक दिली तर हा आपल्यासोबत राहतेस.
म्हणजे तुम्हाला वागणूक कशा प्रकारची मिळाली?
मलाही वेळेपर्यंत सर्वेचं सांगून मलाही हे करण्यात आलं होतं, पण मी समजा
नाही, आता तुम्ही सर्वेचा गोष्ट काढलाय, सर्वेचे जर गोष्ट काढली आणि सर्वेवर जर समजा उमेदवारी दिल्या जात असतील तर देवदेवराव काळे यांची उमेदवारी त्यांना मिळाली, पण तिथे पक्षश्रेष्ठीने देशमुख दिला, मग इथे सर्वे कुठं आला?
मग मी तेच तर म्हणत आहे किंवा यांचा बोलताना दा, दाख, दात दाखवणार, बोलताना हे बोलून वेगळे आले आणि करताना वेगळं करून आले की देवदास भाऊ काळेसारखा माणूस जे दर्यापुरात सर्व दर्यापूर म्हणत होते की शिवर सीट आहे, तिथं दोन एबी फॉर्म येतात कसे?
होऊ शकते तुमच्याही बाबतीत तुमची तिकीट वरून आली असेल.
नाही नाही, माझी तिकीट वरून नाही आली आहे. सर्व आता इथं मला जर सर्वे सांगण्यात आलेला आहे, आता आपलेच लोक समजा ज्यांच्यासोबत मी राहिलो त्यांनीच माझी कदर केली नाही. हे सर्व सत्तेसाठी चालू आहे. जे लोक काल शिव्या देत होते आज त्यांनी त्यांना जवळ केलं आणि जो प्रामाणिकपणे कार्यकर्ता आपल्या सोबत होता, अहोरात्र सोबत राहिला, त्याला आज त्यांनी दूर केलं आणि त्याच्यावरच ते आज टीका करत आहे. सर्वात मोठी शोकांतिका आहे की आज ज्यांच्यासोबत मी राहिलो तेच लोक आज माझ्यावर टीका करत आहे. कालपर्यंत दत्ता पाटील चांगला होता, आज तो खराब झाला.
नाही, पण तुम तुम्ही जो आरोप केला सुधाकर पाटलांवर किंवा पैसे देऊन अं, तिकिटा दिल्या, त्यावर त्यांनी आरोप केला ना?
हे खोटा आरोप आहे. त्यांना हे समजायला पाहिजे की बा जो माणूस आपल्यासोबत चौदा वर्ष राहिला की तो हे कसं, त्यांनी नीट पूर्ण माहिती घेऊन त्यावर प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती की मी म्हटलं की बा पैशावाला माझ्या विरोधात उमेदवार दिला आणि हे सत्य परिस्थिती आहे ना, हे कोणाला सांगायची गरज नाही. आज पूर्ण गावात चर्चा आहे की बा भाज काँग्रेसनं कोणाकोणाला तिकिटा दिल्या आणि कशा दिल्या आणि काय झालं आणि वरून काय झालं आणि खालून काय झालं, हे सर्व याला माहीत आहे. दत्ता कुंभारकरला सांगायची गरजच नाही आहे.
हे होते दत्ता पाटील कुंभालकर. गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर.